या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
करून करून आज हा दिवस आलेला आहे. नऊ
आणि अजूनही तितकीच उत्सुकता आहे आम्हाला फ्लाईट बघायची आहे, कशी उडती सोलापूरच्या रनवेवरून.
मुंबई, हैदराबाद, बँगलोर, तिरुपती हे लवकरात लवकर सुरू करावे म्हणजे.
हे वास्तव आपण पाहू शकतो आहोत, सोहळ्याचे साक्षीदार बनतो आहोत.
असं अवेटिंग क्षण आहे हा प्रत्येक सोलापूरकरांना.
तमाम सोलापूरकरांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो आहोत.
जवळजवळ दोन अडीच तास झालेत आम्ही सगळे वाट पाहतोय त्या क्षणाची.
नरेंद्र मोदी साहेब आणि फडणवीस साहेबांनी आज उद्घाटन करून त्याला उत्तर दिलेलं आहे.
या नियोजनामध्ये आहेत त्यांचं आणि
नमस्कार, सोलापुरी कट्टा न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज सोलापुरात आनंदाचा दिवस आहे, तो म्हणजे सोलापूर ते गोवा हा विमानसेवा आज प्रारंभ होत आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने इथे सकाळपासूनच नागरिकांनी विमानसेवे उद्घाटनासाठी इथे उपस्थित राहिलेले आहेत. काही वेळातच या उद्घाटनाला सुरुवात होणार आहे आणि ऐतिहासिक हा क्षण आहे सोलापूरकरांसाठी. सोलापूर ते गोवा हा जो उड्डाण सेवा इथून सुरू होणार आहे.
सोलापूरचे
आपल्यासोबत काही सोलापूरचे नागरिक जुळलेले आहेत, जाणून घेऊया त्यांच्या काय भावना आहेत.
सोलापूरचे जिल्हाधिकारी सन्माननीय श्री कुमारजी आशीर्वाद सर असतील किंवा सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार साहेब असतील आणि सोलापूर
सर, आज उद्घाटन आहे, सोलापूर ते गोवा हा विमान उद्घाटन होत आहे, काय भावना आहेत सोलापूरकरांच्या आपल्या?
एक चांगल्या प्रकारचं हे उद्घाटन सोहळा आहे.
महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिनजी उमासे सर असतील, हे तीनही अधिकारी हा शुभारंभाचा सोहळा नेटक्या पद्धतीनं
येईल आपल्या इथे.
आपण आता तर विमानसेवा सुरू होणार आहे, आपण प्रवास करणार आहात भविष्यामध्ये?
पार पडावा यासाठी सकाळपासून प्रयत्नशील आहेत.
चा वेळ मिळाली जरूर जरूर करू इथं.
त्यांचंही आपण स्वागत करूया. एकदा त्यांच्यासाठीही जोरदार टाळ्या होत आहेत, कारण का त्यांच्याच नेटक्या नियोजनाचा हा कार्यक्रम अतिशय
गोवा नाही तर कुठं मुंबई, पुणा कुठं असेल तिथे हे करू आपण.
आपल्यासोबत काही बी जे पीचे पण माणसं दिसत आहेत, जाणून घेऊया.
व्यवस्थितपणे संपन्न होतो आहे, पार पडतो आहे.
सर, आज ऐतिहासिक दिवस आहे, चांगला दिवस आहे, काय म्हणाल, आज विमानसेवा सुरू होत आहे?
विमानसेवा सुरू होत आहे याचं मला खरंच मनापासून आनंद होत आहे. आणि वैयक्तिक माझ्यासाठी म्हणाल तर या अगोदर माझा मुलगा गुजरातमध्ये एल एन टी कन्स्ट्रक्शनमध्ये सर्व्हिसला होता. त्यावेळेस येण्यासाठी लागणारा वेळ हा ही विमानसेवा चालू होईल. आता यानंतर जे मुंबईचा स्लॉट मिळेल त्या मुंबई सोलापूर विमानसेवेनंतर प्रचंड प्रमाणात मग आमच्यासारखे जे पालक आहेत किंवा हे आहेत त्यांची मुलं बाहेर शिकायला किंवा उद्योगधंद्याच्या निमित्ताने त्यांना घराबरोबर संपर्क करण्यासाठी हे विमानसेवा अतिशय उत्तम ठरेल, यात काय कुठलीच शंका नाही.
आपण भविष्यामध्ये प्रवास करणार आहात?
हो, शंभर टक्के, शंभर टक्के.
काय काय म्हणताय?
मी.
ठीक आहे. आपल्यासोबत आणखीन काही नागरिक जुडलेले आहेत सोलापूरकरांचे रहिवासी, जाणून घेऊया. सर, काय भावना आहेत आज सोलापूरचा ऐतिहासिक दिवस आहे आपल्यासाठी?
नमस्कार, मी जे के अप्पा गुंड, आष्टी तालुका मोहोळ, भारतीय जनता पार्टी तालुका उपाध्यक्ष. आज या ठिकाणी आमच्या देशाचे, आमच्या राज्याचे नेते सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी उपस्थित होणार आहेत.
आता कार्यक्रम नेटक्या पद्धतीनं पार पडावा यासाठी सोलापूरचे सन्माननीय जिल्हाधिकारी आदरणीय श्री कुमारजी आशीर्वाद साहेब असतील, सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार साहेब असतील, सोलापूर महानगरपालिकेचे.
यांच्या हस्ते आज ऐतिहासिक दिवस या ठिकाणी आज विमान विमानतळाचं उद्घाटन या ठिकाणी होणार आहे. हा ऐतिहासिक सोलापूरकरांसाठी किंवा जिल्ह्यासाठी ऐतिहासिक दिवस म्हणायला काय हरकत नाही.
अ, अनेक अडचणींना सामोरे जावं लागलं.
सन्माननीय आयुक्त डॉक्टर सचिनजी ओंबासे सर असतील किंवा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय श्री
कोण विरोधक सांगत होते की विमानसेवा सुरू होणार नाही आहे, पण आज उद्घाटन होतोय, काय किती आनंद होतोय?
या ठिकाणी सोलापूरकरांच्या या प्रश्नाला उत्तर म्हणून आमच्या देशाचे नेते नरेंद्र मोदी साहेब आणि फडणवीस साहेबांनी आज उद्घाटन करून त्याला उत्तर दिलेलं आहे.
कुलदीपजी हेबर सर आणि त्यांची संपूर्ण टीम अगदी सकाळपासूनच या नियोजनामध्ये आहे. त्यांचं आणि संपूर्ण टीमचं आम्ही सर्वप्रथम मनापासून अभिनंदन करतो आहोत आणि समस्त सोलापूरवासियांच्या वतीनं आपल्याप्रती आम्ही
या ठिकाणी सोलापूरकरांना आव्हान आहे, आज या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आपण आवर्जून हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं.
अ, उत्साह आहे, जल्लोष आहे.
कृतज्ञता व्यक्त करतो आहोत.
अ, जो क्षण आहे कित्येक वर्षाचा तो पेंडिंग पडला होता, तो अखेर सुरुवात झालेली आहे.
आपल्या नेटक्या नियोजनानं, आपल्या देखरेखीखाली शुभ सोहळा, शुभारंभाचा सोहळा आम्ही सगळेजण नेटक्या पद्धतीने अनुभवू शकतो आहोत, पाहू शकतो.
आपल्यासोबत काही महिला पदाधिकारी आहेत, जुळलेले आहेत, जाणून घेऊया त्यांच्या भावना काय आहेत. मॅडम, आज ऐतिहासिक दिवस आहे, आनंदाचा क्षण आहे, किती आनंद वाटतोय?
हा, नंतर खूप झालेला आहे आणि इतक्या वर्षांनी एवढा प्रयत्न करून करून आज हा दिवस आलेला आहे, नऊ अ, जून. तेव्हा आम्ही त्यांच्या टेकऑफची तर झालेली आहे गोव्यावरून, इथे लँडिंग होण्यासाठी वाट पाहत आहोत आणि हे एकदा इनॉग्रेशन झालं की रेग्युलर चालू होईल ही आशा आहे.
फ्लाय नाईन्टी वनच्या माध्यमातून सोलापूरकरांचा विमान सेवेचं स्वप्न आज प्रत्यक्षात उतरताना आपण पाहतो आहोत.
आणि असेच मुंबई, अ, हैदराबाद, बँगलोर, तिरुपती हे लवकरात लवकर सुरू करावे, म्हणजे आम्हाला जाण्यायेण्याचा अ, जाण्यासाठी सोय होईल.
हे वास्तव आपण पाहू शकतो आहोत महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय आदरणीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यासोबतच ज्यांनी ज्यांनी या विमान विमानसेवेसाठी पाठपुरावा
गेल्या अनेक वर्षापासून हा विमानतळ चालू होणार नाही आहे विरोधक सांगत होते, पण आज अखेर चांगला दिवस उजाडलेला आहे. अ, आपण प्रवास करणार आहात भविष्यामध्ये?
ऑफकोर्स मला तर नेहमी जावं लागतं मुंबईला, पुण्याला किंवा केरळला, तेव्हा मी नक्कीच जाणार आहे.
केला आणि सोलापूरवर विशेष लक्ष आणि विशेष प्रेम असल्यामुळं बोले तैसा चाले त्याची
आम्ही वाटच पाहत आहोत.
अ, आणखीन काही आपल्यासोबत जुळलेले आहेत महिला, जाणून घेऊया त्यांच्या भावना.
वंदावी पावले या उक्तीप्रमाणे आपल्या सोलापूरकरांचं अनेक वर्षांचं स्वप्न हे सत्यात उतरताना आज
अ, किती विश्वास आहे मॅडम, आज आपलं उद्घाटन होतं सोलापूर ते गोवा विमान?
खूप छान वाटतंय, म्हणजे असं अवेटिंग क्षण आहे हा प्रत्येक सोलापूरकरांना.
आपण पाहतो आहोत आणि या सोहळ्याचे साक्षीदार होतो आहोत. तमाम सोलापूरकरांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो आहोत.
जवळजवळ दोन अडीच तास झालेत आम्ही सगळे वाट पाहतोय त्या क्षणाची आणि अजूनही तितकीच उत्सुकता आहे. आम्हाला फ्लाईट बघायची आहे कशी उडती सोलापूरच्या रनवेवरून आणि तो अगदी एक्सायटेड क्षण असणार आहे. त्यामुळे we are really awaiting for a long period. Thank you.
आपण ही प्रवास करणार आहात?
हो हो भविष्यात कधी आम्हाला जर असं चान्स मिळाला तर आम्ही नक्कीच प्रवास करू. Thank you.
मुंबईला जाणं आवडेल की गोव्याला जाणं पहिले फ्लाईट?
आधी मुंबईला जाऊ आणि मग गोव्याला.
गोव्याला आधी मुंबईला जाऊ आणि गोव्याला जाऊ. आ, आ, काय सांगाल मॅडम, काय आज भावना आहेत आपल्या?
आज खूप आनंदाचा क्षण आहे, अभिमानाचा क्षण आहे सोलापूरकरांसाठी आणि याबद्दल मी आपले अ, खासदार साहेब आणि आपल्या सोलापूरचे आमदार साहेब यांचं खूप मनापासून आभार मानते आमच्या सोलापूरकरांकडून आणि आपलं सोलापूर प्रगतीपथावर चाललंय ह्याबद्दल मला खूप छान वाटतंय.
आता सध्या तरी मुंबई आणि गोवा सुरू झालेली आहे, भविष्यात कोणत्या शहरामध्ये आपलं विमानसेवा उडायला पाहिजे असं वाटतं?
सर, देशात काय आंतरराष्ट्रीय विमान आपल्या सोलापुरातून उडावं अशी आम्हा सगळ्यांची इच्छा आहे. ते व्हावं ह्यासाठी मी खूप शुभेच्छा देते सोलापूरकरांना.
आपल्याला कुठं जायला आवडेल पहिली फ्लाईट, मुंबई या गोवा?
सर, आर्थिक राजधानी मुंबई आहे, मुंबईकडेच जावं <laughs> असं वाटतं. ओके, चालेल.
अ, पाहू शकता उत्साह आहे, एक्साइटमेंट आहे. अ, काही क्षणातच अ, उद्घाटनाला सुरुवात होणार आहे आणि सोलापूरकरांना एक गेल्या कित्येक वर्षापासून जो रखडलेला विमानसेवा होतं, पेंडिंग पडलेला जो विमानसेवा होता, तो आज अखेर खरंच उडणार आहे. लवकर काही क्षणातच या उद्घाटनाला सुरुवात होणार आहे. आपण याची अपडेट देतच राहू. तुम्ही पाहत राहा सोलापुरी कट्टा न्यूज.